रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने Paytm payments bank limited ban केलं आहे. जर तुम्ही paytm ॲप किंवा paytm fast tag card वापरत असाल तर त्याच्या सगळ्या सेवा लवकरच बंद केल्या जाणार आहेत. कोणत्या सेवा आणि कधी बंद केल्या जाणार आहेत ते आपण पाहूया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी नीलम आणि तुमचं MaxMaharashtraमध्ये स्वागत करते. एकतीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी आर बी आयने एक प्रेस नोट रिलीज केली. त्यात असं जाहीर केलं, paytm payment bank limited ही कंपनी आर बी आयच्या नियमांचे उल्लंघन करत आहे असं ऑडिट दरम्यान आढळून आल्याने बँकिंग कायदा एकोणीसशे एकोणपन्नासच्या कलम पस्तीस ए नुसार ही कारवाई केली जाणार असं रिझर्व्ह बँकेने म्हटलंय. या कारवाईमुळे paytm वापरणाऱ्या ग्राहकांच्या U P I, FASTag, Paytm wallet, M P C I deposit, saving current account या सेवा बंद केल्या जाणार आहेत. एकोणतीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस ही त्याची अंतिम तारीख आहे. तर Paytm wallet, prepaid card, फास्टॅगमध्ये असलेले पैसे ग्राहक हे वापरू शकतात, पण त्यामध्ये कार्डचं रिचार्ज किंवा वॉलेटमध्ये ते पैसे डिपॉझिट करू शकणार नाहीत. या कंपनीचा इतिहास पाहायला गेला तर ही कंपनी दोन हजार नऊमध्ये सुरू झाली होती. ही कंपनी सुरू झाल्यानंतर कंपनीला सुरुवातीला पेमेंट गेटवे ही सेवा चालू केली होती. तेव्हा ही कंपनी केवळ मोबाईल रिचार्ज ग्राहकांना उपलब्ध करून द्यायची. हळूहळू त्यात सुधारणा होत गेल्या आणि paytm ॲप्लिकेशनमध्ये paytm वॉलेट ही सुविधा चालू करण्यात आली. ही सुविधा दोन हजार चौदामध्ये विकसित करण्यात आली होती. या सुविधेमुळे ग्राहकांना paytm वॉलेटद्वारे एका खात्यातून दुसऱ्या खात्यात पैसे पाठवणे सोपे झाले होते. त्यानंतर या कंपनीने कमर्शियल सेवा सुरू करत शॉप ओनरला क्यू आर कोडची सुविधा उपलब्ध करून दिली, ज्यामध्ये या कंपनीला फायदा होत गेला. त्यानंतर paytm या कंपनीने paytm पेमेंट बँक लिमिटेड म्हणजेच फास्टॅग ही सुविधा लॉन्च केली आणि आता त्याच कंपनीला आर बी आयने बॅन लावला आहे. त्यातील सगळ्या सुविधांवर निर्बंध लादले गेले आहेत. यातील parent company one ninety seven communication limited आहे, म्हणजेच O C L. Child company pay Paytm payments bank limited आहे. पी बी एलमधील U P I, FASTag, Paytm wallet, M P C I deposit या सेवा जरी बंद होणार असल्या तरी loan, insurance, mutual fund, money app या सेवा चालू राहतील असं कंपनीकडून जाहीर करण्यात आलं आहे. या कारवाईमुळे फास्टॅग, paytm वॉलेट ही सेवा वापरणाऱ्या ग्राहकांना परिणामी असुविधा होऊ शकते, तर यू पी आय परिणामी दुसऱ्या ॲपचा ग्राहक वापर करू शकतात. या सगळ्या कारवाईमुळे सगळ्यात जास्त परिणाम झाला ते म्हणजे शेअर मार्केट डाऊन झालं. paytm या कंपनीच्या सेवा बंद होण्याअगोदर ग्राहकांनी काय केलं पाहिजे ते पाहूयात. सगळ्यात पहिलं, एकोणतीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस आधी आपल्या paytm वॉलेटमधील पैसे दुसऱ्या जनरिक बँक अकाउंटमध्ये रिडीम करावेत. paytm पेमेंट्स बँक लिमिटेडचं जर अकाउंट असेल तर त्या दुसऱ्या बँक अकाउंटमध्ये पैसे ट्रान्सफर करून घ्यावेत आणि जे शॉप ओनर आहेत या कंपनीचा साऊंड बॉक्स वापरत असतील तर ते दुसऱ्या बँकेचा साऊंड बॉक्स घेऊ शकतात.
तर असे काही उपाय आहेत जे तुम्ही करू शकता. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली आणि तुम्हाला अशाच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहायचे असतील तर तुम्ही आमच्या Max Maharashtraच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.